नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. पावसाळी अधिवेशन तेरा जुलैपासून मुंबईत. अवकाळी पावसाचा तडाखा बसलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर. भारत फ्रान्स दरम्यान सतरा महत्त्वपूर्ण करार, सदतीस रफाल विमानं खरेदी करणार. वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ विधानसभा पोटनिवडणुकीसाठी मतदानाला प्रारंभ. वांद्रे पूर्व इथं तिरंगी लढत. आणि भारताच्या पी कश्यपची सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. पाहूया सविस्तर वृत्त. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन काल संस्थगित झालं. या अधिवेशनात एकूण चौदा विधेयकं संमत झाली. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या तेरा जुलैपासून मुंबईत सुरू होणार आहे.
एकतीस मे दोन हजार पंधराच्या मध्यरात्रीपासून राज्यातले सार्वजनिक बांधकाम विभागाचे बारा टोलनाके कायमचे बंद होणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सत्तावीस आणि रस्ते विकास महामंडळाचे सव्वीस अशा एकूण त्रेपन्न टोलनाक्यांवर कार, जीप आणि एस टी बसेस या वाहनांना एकतीस मे पासून टोल आकारला जाणार नाही. कोल्हापूरमधल्या टोलनाक्यांबाबत एकतीस मे पर्यंत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
मुंबई एंट्री पॉइंट आणि मुंबई पुणा एक्सप्रेसवे हे दोनच रस्ते याच्यामध्ये राहिलेले आहेत. त्याही संदर्भात अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली आहे. तीन महिन्यामध्ये लीगल आणि फायनान्शियल वायबिलिटी या दोन पथकरांची त्यांनी तपासून तसा अहवाल आम्हाला द्यावा अशा प्रकारचं त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
कोल्हापूर सारख्या शहरामध्ये ज्यांना फार मोठा आग्रह होता त्या ठिकाणीही टोल रद्द करण्यात आलेला नाही. मुंबई शहराच्या बाहेर जाणारा टोल, मुंबई पुणे रस्त्याचा टोल आणि नॅशनल हायवे जे उरलेले आहेत त्या ठिकाणचा टोल याबद्दल सरकार काही बोलायला तयार नाही. त्यामुळं फार कमी रक्कम ज्यामध्ये गुंतलेली आहे, असे काही किरकोळ टोल रद्द करण्याच्या पलीकडे राज्य सरकारने पाऊल टाकलेलं नाही.
नोव्हेंबर डिसेंबर नंतर अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे ग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा विधिमंडळात करण्यात आली. जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर दहा हजार, बागायतीसाठी प्रति हेक्टर पंधरा हजार तर फळबागांसाठी प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपयांची मदत देण्याचं पुनर्वसन राज्यमंत्री राम शिंदे यांनी एका निवेदनाद्वारे जाहीर केलं. ही मदत जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत देण्यात येणार आहे. उसाला रास्त आणि किफायतशीर भाव देण्यासाठी साखर कारखान्यांना बिनव्याजी दोन हजार कोटी रुपयांचं कर्ज उपलब्ध करून देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे सांगितलं. राज्याच्या आर्थिक सद्यस्थितीविषयक श्वेतपत्रिका तसंच दोन हजार तेरा चौदा साठीचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांचा कॅगचा अहवाल विधिमंडळाच्या दोनही सदनात मांडण्यात आला, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. राज्याची महसुली जमा आणि विकास दर यामधल्या तफावतीसाठी भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांनी आपल्या अहवालात राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत. राज्याच्या वाढलेल्या योजनेतर खर्चाबाबतही या अहवालात चिंता व्यक्त करण्यात आली आहे. तेराव्या वित्त आयोगाकडून मिळालेल्या निधीचा वापर योग्य आणि पुरेशा प्रमाणात न झाल्यानं गेल्या वर्षी वित्त आयोगानं राज्याला द्यायच्या निधीत कपात केली आहे. याबद्दलही अहवालात नापसंती व्यक्त करण्यात आली आहे. यापुढे भांडवली गुंतवणुकीला प्राधान्य देऊन राज्यात टिकाऊ पायाभूत सुविधांमध्ये वाढ होण्यासाठी आवश्यक पावलं उचलावीत अशा सूचनाही अहवालात करण्यात आल्या आहेत. वित्तीय श्वेतपत्रिकेमध्ये महसुली खर्चात वाढ झाल्यामुळे राज्यात महसुली संतुलन टिकवता आलेलं नाही. परिणामी राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारी व्यवस्था निर्माण होऊ शकली नसल्याचं मत व्यक्त करण्यात आलं आहे. नोंदीत आणि अनोंदीत व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था कर भरल्यानंतर त्याचं देय व्याज आणि दंड माफ करण्यात येणार आहे. यासाठी सरकार अभय योजना आणत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. विधान परिषदेत आज झालेल्या विशेष सत्रात मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, औरंगाबाद या महानगरपालिका क्षेत्रातल्या समस्या तसंच भ्रष्टाचाराबाबत विरोधी पक्षानं मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
राज्यात आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीच्या पॅकेजची अंमलबजावणी जवळपास पूर्ण झाली असून आजवर सात हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना थेट मिळाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. अर्थसंकल्पीय अधिवेशन समारोपानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अधिवेशनात झालेल्या अनेक निर्णयांची माहिती त्यांनी यावेळी दिली.
सगळ्या शेतकऱ्यांना आपण मदत केली आहे. त्यासोबत आपण हा प्रयत्न केला की कुठे जर शेतकरी असा असे मिळाले की ज्यांचं खातं नाही आहे तर जनधन योजनेच्या अंतर्गत तातडीनं त्यांची खाती उघडायची आणि त्यांना मदत करायची, असाही प्रयत्न आपण केला आहे आणि जवळपास त्या पॅकेजची संपूर्ण अंमलबजावणी केली आहे. आज देखील आपण ऊसाच्या संदर्भात राज्य सरकारच्या वतीनं दोन हजार कोटीचा देण्याचा निर्णय केला आहे संदर्भात.
राज्य सरकार तसंच अधिकारी स्तरावरही गोंधळाचीच परिस्थिती दिसत आहे. तसंच विधिमंडळाच्या अधिवेशनात सरकार अनेक मुद्द्यांचा गांभीर्याने विचार करून निर्णय घेण्यात अपयशी ठरल्याचा आरोप विधानसभा तसंच विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांनी काल विधानभवनात झालेल्या पत्रकार परिषदेत केला. कापूस उत्पादकांना बोनस नाही, उसाला एफ आर पी बाबत निर्णय नाही, त्यामुळे बळीराजाला मदत करण्यात सरकार अपयशी ठरलं आहे. मराठा, मुस्लिम आणि धनगर आरक्षणाबाबतही सरकारनं जनतेची फसवणूक केल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फ्रान्स दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी काल भारत आणि फ्रान्स दरम्यान सतरा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांच्या संरक्षण, दहशतवाद या मुद्द्यांसह अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाली. दोन्ही देशांदरम्यानचे मैत्रीपूर्ण संबंध अधिक दृढ करण्यावर भर देणार असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि फ्रान्स दरम्यान रेल्वे, अंतरिक्ष संशोधन, अणुऊर्जा या क्षेत्रांसह इतर क्षेत्रांसाठी एकूण सतरा करार करण्यात आले. भारत फ्रान्सकडून रफाल जातीची छत्तीस लढाऊ विमानं खरेदी करणार आहे. फ्रान्स भारतात दोन अब्ज युरोंची गुंतवणूकही करणार आहे. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाबाबत यावेळी सकारात्मक चर्चा झाली. दहशतवादाविरुद्ध एकजुटीनं लढा देण्याबाबत दोन्ही देशांदरम्यान एकमत झालं. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार जकीउर लखवी याची पाकिस्तान तुरुंगातून सुटका केल्याबद्दल फ्रान्सनंही निषेध व्यक्त केला आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत भारताला कायमस्वरूपी सदस्यत्व मिळावं या मागणीला फ्रान्सनं आपला पाठिंबाही जाहीर केला आहे. भूसंपादन अधिसूचना नव्यानं जारी करण्याच्या सरकारच्या भूमिकेच्या घटनात्मक कायदेशीरतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर येत्या सोमवारी सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे. चार स्वयंसेवी संघटनांनी सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी जनहित याचिका काल दाखल केली होती. दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यात सुधारणा करण्यासंदर्भातलं विधेयक सरकारनं संसदेच्या अधिवेशनात मांडायला हवं होतं. मात्र संसदेचं अधिवेशन संपल्यानंतर नव्यानं अधिसूचना जारी करण्यात आल्याचं या जनहित याचिकेत म्हटलं आहे. मुंबईतील वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ या दोन विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी आज सकाळी शांततेत मतदानाला सुरुवात झाली. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार असून दोन्ही मतदारसंघात कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे.
शिवसेनेचा आमदार प्रकाश उर्फ बाळा सावंत यांच्या निधनामुळे वांद्रे पूर्व मतदारसंघात पोटनिवडणूक होत आहे. शिवसेना भाजपा युतीच्या तृप्ती सावंत, काँग्रेसचे नारायण राणे आणि एमआयएमचे सिराज खान यांच्यात तिरंगी लढत होत आहे. या मतदारसंघात एकूण दहा उमेदवार रिंगणात आहेत. माजी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे आर आर पाटील यांच्या निधनामुळे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातही पोटनिवडणूक होत असून राष्ट्रवादीच्या सुमन पाटील यांच्यासह नऊ उमेदवार मतदार रिंगणात आहेत. पंधरा तारखेला मतमोजणी होणार आहे. शेतीप्रधान देशात शेतकरी आत्महत्या करत आहे, महागाईनं जनता त्रस्त झाली आहे. अशा परिस्थितीत देशाचे पंतप्रधान मात्र परदेशवाऱ्या करत आहेत, अशी टीका माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केली. सोलापूरमधल्या मंगळवेढा इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. नव्यानं सरकार स्थापन झाल्यानंतर पहिले सहा महिने वाट पाहिली, मात्र हे सरकार काहीच करू शकलं नाही. त्यामुळे आता काँग्रेस रस्त्यावर उतरून या सरकारला जाब विचारेल, असंही शिंदे म्हणाले. आतापर्यंत हैदराबादपुरता मर्यादित असलेला एम I am पक्ष आता महाराष्ट्रात पसरत आहे. याला कोणाचं पाठबळ आहे हे दिसून येत असल्याचंही शिंदे म्हणाले. धुळ्यामध्ये येत्या जूनमध्ये होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा काल धुळ्यात निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेचे उपनेते आणि जिल्हा संपर्क प्रमुख आमदार रवींद्र मिर्लेकर यावेळी उपस्थित होते. नवीन पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्यानंतर घेण्यात आलेल्या मेळाव्यात आगामी ग्रामपंचायत निवडणुकांच्या प्रचाराला सुरुवात करावी असं आवाहन आमदार मिर्लेकर यांनी यावेळी केलं. विदर्भातील प्रश्न मोठे असून समस्याही गंभीर आहेत. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यावर मात करणं हा पर्याय असून शेतकऱ्यांनी हताश होऊन आत्महत्या करू नयेत असं आवाहन केंद्रीय भूपृष्ठ आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते काल अमरावती इथं कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. जिथं कापूस पिकतो तिथं उद्योग उभा राहिला पाहिजे असं सांगून मुंबई आणि राज्यातील बंद पडलेल्या सूतगिरण्या विदर्भातील कापूस उत्पादक भागात आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही गडकरी यांनी स्पष्ट केलं. शेतीबरोबरच रेशीम शेती, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय यासारखे पूरक उद्योग करणं आवश्यक असल्याचंही ते म्हणाले. बडनेरा इथला रेल्वे प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर सुमारे दीड ते दोन हजार युवकांना रोजगार मिळेल असंही गडकरी यांनी सांगितलं. सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी असं सांगत सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवत सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातली विषमता दूर करून तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे इथल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतातली मुलींची हीच स्वतंत्र अशी पहिली शाळा. यांची जबाबदारी त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यावर सोपवली.
सामाजिक सुधारणेच्या अनुषंगानं फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या माध्यमातून समाजातल्या गुलामगिरी तसंच कालबाह्य रूढी परंपरा याविरोधात त्यांनी आवाज उठवला. तरुण विधवांचा प्रश्न सोडवण्याकरता सुधारकांनी सुरू केलेल्या पुनर्विवाहाच्या चळवळीला फुले यांचा पाठिंबा होता. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून त्यात स्त्रियांच्या बाळंतपणाचीही सोय त्यांनी केली. समाजातला जातीभेद, बहुजन समाजाचं अज्ञान पाहून अशी विषम सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी ते आयुष्यभर झटले. शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, राजे छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा हा त्यांचा साहित्य संग्रह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा फुले यांच्यावर विशेष प्रभाव पडला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचाही त्यांचा गाढा अभ्यास होता. समाजातली विषमता दूर व्हावी यासाठी आयुष्यभर झटलेल्या या दीपस्तंभाला विनम्र अभिवादन.
भारताचा बॅडमिंटनपटू परुपल्ली कश्यपनं सिंगापूर खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. राष्ट्रकुल स्पर्धा विजेता कश्यपनं उपांत्यपूर्व सामन्यात फ्रान्सच्या ब्राईस लेवरदेजचा एकवीस सहा एकवीस सतरा असा सरळ गेममध्ये पराभव केला. उपांत्य सामन्यात कश्यपचा सामना हाँगकाँगच्या हुयुन बरोबर होणार आहे. भारताचा एच एस प्रणॉय मात्र पायाला दुखापत झाल्यामुळे उपांत्यपूर्व फेरीतला सामना खेळू शकला नाही. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. पावसाळी अधिवेशन तेरा जुलैपासून मुंबईत. अवकाळी पावसाचा तडाखा बसलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर. भारत फ्रान्स दरम्यान सतरा महत्त्वपूर्ण करार, छत्तीस रफाल विमानं खरेदी करणार. वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ विधानसभा पोटनिवडणुकीसाठी मतदानाला प्रारंभ. वांद्रे पूर्व इथं तिरंगी लढत. आणि भारताच्या पी कश्यपची सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.